आदरणीय रमेश चेन्नीथला साहेबांना इथून गडचिरोलीतून निघायचं, त्यांचं फ्लाईट आहे सात वाजताचं, त्याच्यामुळे आपल्याला साडेतीन वाजेपर्यंत हा सगळा कार्यक्रम आटपवायचा आहे. त्यामुळे मी सगळे आदरणीय मंच उपस्थित झालेले सगळे जिल्ह्यांचे अध्यक्ष, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, एन यू सी I, Seva Dal आणि सगळ्या सेलचे राज्यातले जिल्ह्यातले सगळे अध्यक्ष, उपस्थित सगळी काँग्रेसचे प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते, भगिनी आणि सगळे युवक मित्र, मी या ठिकाणी खूप सारं मार्गदर्शन करणार नाही, पण एक गोष्ट या ठिकाणी हा गडचिरोली जिल्ह्यात आपण आहोत. आज मगाशी अशोक चव्हाण साहेबांनी सेन्सेसचा म्हणजे जनगणनेचा प्रश्न या ठिकाणी मांडला. आपल्या लक्षात असेल की नरेंद्र मोदींच्या सरकारने देशात सेन्सेस म्हणजे जनगणना ही बंद करून टाकली. दोन हजार एकवीस ला आपली जनगणना व्हायला पाहिजे होती, जी आदिवासी आणि शेड्यूल कास्टची जनगणना होत होती, आपल्या आदर समाजाची नव्हती होत. ते राहुलजींनी आणि विशेष करून रायपूरला जो आपलं राष्ट्रीय अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये स्वतः राहुलजींनी पुढाकार घेऊन ओबीसीची आणि सगळ्या जातीची जनगणना व्हावी अशा पद्धतीचा ठराव आपण रायपूरच्या अधिवेशनामध्ये आणला आणि आज त्याच्याबद्दलची भूमिका घेऊन राहुल गांधीजी पूर्ण देशामध्ये ती भूमिका मांडताना आपण पाहतोय. पण शेड्यूल कास्ट आणि आदिवासीची जनगणना सुद्धा नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या सरकारने बंद करून टाकली. त्याचा परिणाम असा होणार की जो आरक्षण आमच्या आदिवासी आणि शेड्यूल कास्टला आहे तोही आरक्षण त्याच्यामधून आता आरक्षणातून मुक्त करायची व्यवस्था, आरक्षण मुक्त भारत देश हा अशा पद्धतीचा एक कॉन्सेप्ट भाजपनं आणि आर एस एसनी तयार केलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आर एस एसची लोक काम करतात, आदिवासी भागामध्ये काम करतात. आपण ज्यांना आदिवासी म्हणतो पण आर एस एस आणि बीजेपी म्हणतो त्यांना वनवासी म्हणतात. जसं भगवान श्रीरामाला या लोकांनी वनवासात पाठवलं होतं, तसं आमच्या आदिवासीला कायम वनवासी बनवून ठेवण्याचं मोघे साहेब या लोकांचा जो प्रयत्न आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि लोकशाही याच्यावरच सरळ घाला भाजप घालते आहे सत्तेच्या माध्यमातून, या आपल्याला या ठिकाणी स्पष्टतेनं मी सांगितलं पाहिजे. आता राम मंदिराचा उल्लेख या ठिकाणी झाला. बावीस तारखेला प्राण प्रतिष्ठा आहे. आपल्याला माहितीसाठी सांगतो की सरकारने, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने बावीस तारखेला सुट्टी जाहीर केली. या सुट्टीमध्ये आपण पाहिलं की त्यांनी काय केलं की पाप कसं लपवायचं असतं आणि खोटं कसं बोलायचं असतं, या भाजपच्या भाजपचं हे दुतोंडी जे व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याच्यामध्ये त्यांनी एक भूमिका अशी घेतली की तो जे सुट्टीचा जो त्यांनी जी आर काढला त्याच्यामध्ये दोन माघ शके एकोणीसशे पंचेचाळीस म्हणजे आपलं हा जो बावीस तारीख जी आहे ही इंग्रजी तारीख आहे आणि जे आपल्या धार्मिक याच्यामध्ये जे तारखा येतात त्याच्यामध्ये दोन माघ शके एकोणीसशे पंचेचाळीस अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी केला. पण आपण पाहिलं आपलं कॅलेंडर, त्या कॅलेंडरमध्ये मार्गशीर्ष पौष महिना आणि याच्यामध्ये शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस असं या महिन्याचा आणि बावीसचा हा पौष महिना जो आहे याच्यामध्ये धार्मिक प्रतिष्ठान केलं जात नाही. आता ते धार्मिक प्रतिष्ठान पौष महिन्यात केलं जात नाही आणि हे यांना पाहिजे मोदी है तो मुमकिन है. आता धर्मावरील मोदीचं राज्य झालं, शंकराचार्य रोज त्याच्यावर प्रतिक्रिया देतात, सत्यानाश होईल देशाचं आणि या धर्माचं नुकसान होईल, अशा पद्धतीची भूमिका आपल्या चार चार शंकराचार्य या देशांमध्ये मांडतात आहेत. तरी सुद्धा राजकीय फायद्यासाठी आज जी प्राण प्रतिष्ठा करण्याचा कार्यक्रम बावीस तारखेला होतो आहे, मंदिर पूर्ण झालेलं नाही, अर्धवट मंदिर आहे, अर्धवट मंदिरामध्ये प्राण प्रतिष्ठा केली जाते. म्हणजे याचा अर्थच फेब्रुवारी महिन्यामध्ये जे आचारसंहिता लागू होणार आहे लोकसभेची, त्या आचारसंहितेच्या पहिले मंदिराचं प्राण प्रतिष्ठा करून आपण मोकळं व्हा आणि आम्ही राम मंदिर बांधण्याचा जो संकल्प केला होता तो आम्ही पूर्ण केला असं खोटं सांगायला पुढे येण्यासाठी ते तयार आहे. म्हणजे एकीकडे धर्माचा सत्यानाश करायचा, एकीकडे लोकशाहीचा सत्यानाश करायचा, एकीकडे संविधानिक व्यवस्थेला संपवायचं, अशा सत्यानाशी व्यवस्थेचं मी नाही म्हणत, शंकराचार्यजी म्हणतात, त्यांचं आपण सोशल मीडियावर आता गोदी मीडिया तर दाखवत नाही, पण सोशल मीडियावर सांगतात याचा सत्यानाश होणार, हा कपटी आहे. म्हणजे कोण आहे आता मी त्याचं नाव घेत नाही, तर हे उलट लावते त्याला. म्हणजे स्वतः शंकराचार्य सांगतात. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीची भूमिका ही जनतेसमोर मांडण्याचं काम आपल्याला करायचं, कारण की धर्माच्या नावाने हा जो खेळ चाललेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातले आपण आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य या राज्यात निर्माण केलं, देशात निर्माण करण्याची संकल्पना मांडली आणि जे राज्यकर्ते असतात त्यांना धर्म आणि जनतेची रक्षण करणं ही जबाबदारी राज्यकर्त्यांची असते. आणि धर्माचं काम करणारे त्या काळातले संत तुकाराम महाराज असतील, रामदास स्वामी असतील, ज्ञानेश्वर माऊली असतील, असे सगळे अनेक संत त्या काळामध्ये होऊन गेले. त्या संतांचं काम धर्माचं रक्षण करण्याचं होतं.
पण आज आपण पाहतोय की राज्यकर्ते जे चार चार शंकराचार्याचं ऐकायला तयार नाही आणि आपल्या पद्धतीनं राजकीय फायद्यासाठी हे पाप करायला निघाले, तर निश्चितपणे या लोकांचा उद्देश जनतेसमोर सांगून. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा, जसं सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा उल्लेख अशोक चव्हाण साहेबांनी केला, आपल्याला लक्षात असेल की राजीव गांधीजींनी त्या काळामध्ये मार्ग काढला होता. मस्जिदाच्या जागी मस्जिद बांधली जाऊ आणि तिथून काही अंतरावर मंदिर बांधलं. तीच भूमिका माननीय सुप्रीम कोर्टाने त्याच्यामधला निर्णय देताना दिली. मंदिर आता चार किलोमीटरच्या दूर बांधलं, मस्जिद तशीच आहे. मग या देशामध्ये हिंदू आणि मुसलमानाचं रक्त वाहण्याची गरज या भाजपला का होती? हा वाद त्याच काळात राजीवजींनी केला होता, निपटवला होता आणि सरकारच्या पैशाने ते मंदिर बांधायची भूमिका घेतली होती, पण यांना वर्गणी गोळा करायची होती. तुम्ही आपण सगळ्यांनी वर्गणी दिली, अयोध्येमध्ये राम मंदिर आपलं बनावं यासाठी आपण वर्गणी दिली त्यांच्या हातात आणि पैसेच्या पैसे गायब करून टाकले. हा, आणि त्या विटा आपण डोक्यावर एकोणीसशे काय तो चौऱ्याण्णव पंच्याण्णवचा काळ, ब्याण्णवचा काळ होता, त्या विटा आपण गावागावामध्ये फिरवल्या, पैसे गोळा केले, एक हजार चारशे कोटी रुपये जमा करून त्यांना दिले. आणि जे तिथली जी कमिटी आहे त्या कमिटी सांगतात की आमच्याजवळ पैसे झाले नाही, भाजपने पैसेच घेऊन गेले. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते. धर्म आपल्या गावात साधा सप्ताह होतो, त्या सप्त्याला संध्याकाळी हिशोब द्यावा लागतो आणि नाही दिलं तर मग काय म्हणतात त्या पुढाऱ्याला लोक, यांना पैसे खाल्ले देवाच्या नावावर. आता याची बोंबाबोंब तशीच केली पाहिजे. मी या ठिकाणी आपल्याला या संघटनात्मक आढाव्याच्या माध्यमातून एवढंच आपल्याला सांगतो की आपण सगळ्यांनी बूथ, आपला बी एल ए, आपल्या ग्राम कमिट्या, शहर कमिट्या, मंडळ याचं पूर्ण शंभर टक्के काम आपण केलेलं असेल असं मला विश्वास आहे. आपल्याला सांगायचं आहे, जे असेल ते खरं सांगितलं पाहिजे. आपल्याजवळून आता आम्ही एक वॉर रूम आम्ही तयार करतोय. त्या वॉर रूमच्या माध्यमातून प्रत्येक विधानसभा निहाय आम्ही तुम्हा लोकांच्या संपर्कात राहणार आहोत. जे जे तुम्ही नंबर पाठवलेले आहेत, जे जे नावं आपण पाठवलेली आहेत त्या नावाशी आमचा संपर्क होईल, तिथल्या नेत्यांशी संपर्क होईल, रोज संपर्क राहणार आहे. आणि त्याचा रिपोर्ट मल्लिकार्जुन खरगे साहेबांकडे पण जाणार, आपले प्रभारी चन्नीथला साहेबांकडे जाणार आणि प्रदेशकडे पण राहणार. त्याच्यामुळे आता कागदावर आपल्याला अजिबात काम करता येणार नाही. संघटनात्मक प्रत्येक ठिकाणी आणि बीएलएचा फायदा आपल्याला सांगतो. बीएलएचा फायदा जवळपास प्रत्येक विधानसभेमध्ये, लोकसभेत असा एव्हरेज घेतला तर जवळपास अठ्ठावीस टक्के मतं ही सिनियर सिटीजनची आहे. त्यांना आता मतदानासाठी बूथवर यायचं नाही, प्रत्येकाला उचलून येतो तो आपण पहिल्याच्या काळात तसं आता नेता येणार नाही. त्याची यादी आपल्याला आपण लगेच तो जे वोटर लिस्ट आहे त्या वोटर लिस्ट मधूनही आपल्याला कळेल. आणि आजकाल ते सॉफ्टवेअर तयार झालेले आहेत, त्या सॉफ्टवेअर मधून पण किती लोक तिथं असे सिनियर सिटीजन आहेत त्यांची नावं आपल्याला कळतात. तर बीएलए आणि सरकारचा बीएलओ या सगळ्यांचं त्याच्यामध्ये एक समन्वय असते. त्यांचा एक फॉर्म भरला जातो आणि त्या फॉर्मच्या माध्यमातून त्यांचं त्यांना बायलेट मिळतं त्यांच्या घरी आणि बायलेट त्यांच्या घरी मिळून त्यांचं मतदान घरी तयार करून मग ते मतदान आपल्या तहसील कार्यालय येते. म्हणजे जसं कर्मचारी बायलेट तयार कर बायलेट मिळते कर्मचाऱ्यांना, तसं सिनियर सिटीजनला सुद्धा बायलेट मिळते. पण तो बीएलए ची जबाबदारी जी आहे, बीएलए आणि बीएलओ, आपला बीएलए नसेल, विरोधकांचा बीएलए असेल, त्यांचा बीएलओ आणि तो त्यांचा बीएलए ते जाऊन आपल्याच वोटरचे ठप्पे मारून तिथं घेऊन येतील आणि आपलेच वोटर चालले जातात. एक दुसरं, अनेक ठिकाणी अशा तक्रारी आलेल्या आहेत की त्या तक्रारी अशा आलेल्या आहेत की आपले जे आहेत मतं, ती मतं त्यांनी वगळून टाकलेली आहेत. आता आपण इथं सगळेजण बसले माझ्या सकट, आपण पाहिलं असेल की आपण आपली वोटर लिस्ट पाहतच नाही. जो आपलं बूथ आहे त्या बूथाची वोटर लिस्ट आपण पाहतच नाही, आपलं नाव आहे असं आपण गृहीत घेऊन चालतो. पण त्यामध्ये आपल्याला असं आढळतं की ऐन वेळेवर नावं गायब होऊन जातात. ऐन वेळेवर नावं गायब होत नाही, हे पहिल्यापासून त्याची तयारी केली जाते आणि त्याच्यामुळे आपलं नाव गायब झालं तर आपलं मतदानच तिथं राहत नाही. अनेक लोकांची नावं या बूथची दुसऱ्या बूथवर, शहरामध्ये तो प्रकार होतो. शहरामध्ये म्हणजे आता नागपूरचं आपण उदाहरण घेतलं तर नागपूरचं मोमिनपुऱ्याच्या लोकांचं मतदान तिकडे ताजबागला पाठवतात, नाही तर जफरनगरला पाठवतात. अशा पद्धतीचं ते मतदान पाठवतात आणि इकडले तिकडले मोठ्या शहरामध्ये बूथवरच नाव बदलून टाकतात आणि मतदानाला जेव्हा जातात त्यावेळेस त्याचं नाव नसते तर तो त्या ठिकाणातून बाहेर येतो. दुसरा एक महत्वाचा प्रश्न मी सांगतो आता मीडियाच्या समोर, आता पुढच्या काळात मशीन दाबली, मशीनचं बटन दाबलं, कमळाच्या फुलावरही दाबलं तर पंजाचंच मतदान येणार आहे. आता तुम्हाला सांगतो, आता मशीन आपण बदलून टाकली, आता आता त्याची चर्चाच नको.
आता त्याची चर्चाच नको, कारण आपण चर्चा उलटी करतो आणि मग आपलेच लोक मतदान करायला जात नाही, ते आपल्याला पाहायला मिळतं. तर आता आपण मशीनच बदलून टाकतो, यांना कमळाच्या फुलावरही मारलं तर पंजाचं चिन्ह निघेल. आपण आता असं करू आणि म्हणून त्याच्यावरची चर्चा आज आपण करायची नाही. आपल्याला एक गोष्ट सांगतो की आपलं बूथ, नवीन मतदान, आपलं मतदान तिथून काढलं का हे सगळं तपासायचं. फालतूच्या चर्चा डोक्यात ठेवण्याचं काम आपण करू नका. सरळ सरळ आपले बूथ मजबूत करणं आणि आपल्याला त्या पद्धतीचा आपल्या बूथवर रिझल्ट देणं हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे मी आपल्याला आपला जास्त वेळ न घेता सगळ्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी झालं. अजून विविध विषयावर आपल्याला करायचं, पण जेव्हा जाहीर सभा करू त्यावेळेस याच्यावर खूप सारं आपल्याला बोलता येईल. भाजपच्या बद्दल तर इतकं सारे बोलायचे मुद्दे आपल्याजवळ आहेत, त्या मुद्द्यावर आपल्याला भरपूर काही समाचार त्यांचा घेता येईल. चन्नीथाला साहेबांना त्यांचंही थोडंसं मार्गदर्शन या ठिकाणी झाल्यानंतर मी आतापासून सूचना देतो की पहिले गडचिरोली जिल्हा या ठिकाणी त्यांचा आढावा घेऊ, बाकीच्या सगळ्यांचं जेवायची व्यवस्था तिकडे केलेली आहे. आढावा झाल्यानंतर गडचिरोली जिल्ह्याच्या लोकांनी तिकडे जाऊन जेवण करावं. मग त्याच्यानंतर मग आम्ही तुम्हाला जिल्ह्याचा हे देतो, क्रम देतो, तसं पुकारला जाईल, त्या त्या जिल्ह्याच्या लोकांनी इथं यायचं आहे. पण चन्नीथाला साहेबांचं भाषण झाल्यानंतर गडचिरोलीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी इथं बसायचं, बाकीच्या सगळ्यांनी जेवायला जायचं. बरोबर आहे ना? भूक लागली की नाही लागली? हा, आम्ही नाही, आम्ही जाणार नाही या लंचवर, तुमच्यासाठी आम्ही व्यवस्था सांगतो. आपल्याला नाही जायचं बरं कोणाला जेवायला, आपल्याला कंटिन्यू वेळ, आपल्याला त्या वेळेत आपला सगळा कार्यक्रम संपवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी मी जे सूचना दिली त्याचं पालन आपल्याला करायचं आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांना आणि विशेष करून गडचिरोलीचे जिल्ह्याचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, त्यांची सगळी टीम, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवा दल आणि सगळ्या सेलचे सगळ्या पदाधिकाऱ्यांचं गडचिरोलीच्या मी मनापासून धन्यवाद देतो. विजय वडेट्टीवार साहेबांचाही धन्यवाद करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या आपण अंतिम टप्प्यात पोहोचलेलो आहोत. शेवटच्या भाषणाच्या पूर्वी या ठिकाणी वरोरा विधानसभा क्षेत्राच्या आमदार प्रतिभाताई धानोरकर आणि चंद्रपूर जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष.